नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्यदलाने केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ आणि भारतीय सैन्यदलाला मानवंदना देण्याच्या हेतूने जय हिंद असोसिएशन यांच्या वतीने आयोजित तिरंगा रॅली भारत मातेच्या जयघोषात पार पडली. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जयच्या घोषणांनी मलिकवाड परिसर दणाणून गेला होता. प्रारंभी गावातील सर्व शाळांचे विद्यार्थी जय हिंद असोसिएशनच्या स्वागत कमानीजवळ आल्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत सादर करून भारतीय सैन्याला मानवंदना देण्यात आली. बसस्थानक परिसरातून तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदर रॅली गावातील प्रमुख मार्गावरून देशभक्तीपर घोषणांसह पार पडली. तिरंगा रॅली समाप्ती कार्यक्रमात माजी सैनिक दादासो कोळी यांनी सदर रॅलीचा उद्देश स्पष्ट करत रॅलीत सहभागी झालेल्या सर्वांचे आभार मानले. तिरंगा रॅलीत रॅलीच्या सन्मानार्थ विविध घोषणा, आजी माजी सैनिकांचा लक्षणीय सहभाग रॅलीचे मुख्य आकर्षण ठरले. यावेळी सदलगा पोलीस स्थानकाचे फौजदार, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, गावातील सर्व संघ संस्थांचे पदाधिकारी, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
का करत आहोत ह्याचे दोनच मिनिटात मी जरा विश्लेषण, कारण टाइम जास्त झालेला आहे, तरी दोनच मिनिटं मला टाइम दिल्याबद्दल आभार. व्हॅलीमध्ये श्रीनगर, जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये व्हॅली म्हणून एक ठिकाण, पर्यटक ठिकाण पहलगाम म्हणून आहे. श्रीनगरमध्ये बरेच पर्यटक ठिकाण आहे आणि त्यात दहशतवादीचा हल्ला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला दुपारच्या टायमास होतो. पर्यटक म्हणजे सध्या एप्रिल, मे, जून, जुलैला तिथं बर्फारी नसते, कारण ह्या महिन्यात बाहेर देशाहून पण आणि आमचे भारताचे पण बरेचसे तिथं लोक आपले एन्जॉय करण्यासाठी टुरिस्टला गेलेले असतात सहलीला. त्याचा फायदा घेऊन दहशतवादीने त्या दिवशी तो कट रचलेला होता की आता ह्यांना हिंदू हिंदुस्थान वालों वालों के लिए कैसे खैरियत हम ठीक करेंगे म्हणून त्यांनी एक गिद्दड चाल चालवली होती. ते अतिरिक्त फक्त तीन या चारच्या स्टंटमध्ये चार पाच लोकच होते. ठीक दुपारच्या टायमाला ते आतंकवादी टेहळणी करत करत एक दोघांनी त्यामध्ये परिसरमध्ये ते टुरिझम ठिकाण आहे फिरण्याचं, तिथं सगळं हे करायचं आहे, झोलामध्ये जायचे नसतात, त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन टेहळणी करत फक्त बारा ते पंधरा मिनिटांमध्ये त्याने जे मुस्लिम आहेत त्यांना सोडले हा आणि जे हिंदू होते जे होते त्यांना कलमा म्हणायला सांगितले. ज्यांना म्हणता आलं नाही त्यांना समजले की हा हिंदू, हा मुस्लिम नाही आहे, हिंदू आहे.
आता सरकारनं काय करायचं? बावीस तारीख ते सात तारीख बरोबर पंधरा दिवसाच्या ड्युरेशनमध्ये त्यांनी कट रचत रचत सात जून दोन हजार पंचवीस ला रात्री तिने झोपेत असताना एक वाजून पाच मिनिटाने ठीक बावीस ते तेवीस मिनिटात आमचे फायटर जेट राफेल विमान ला मिसाईल फिट करून, क्रूज मिसाईल, बॅलिस्टिक मिसाईल त्यांचे रेंज सेट करून, जागा सेट करून नऊ ठिकाणी आतंकवादीचे जे अड्डे होते उद्ध्वस्त करून, त्यांना जमीनदोस्त करून त्यांना पाणी पाजलंय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.